धुळे जिल्हा परिषदेचे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी तथा सोलापूरचे विद्यमान जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर विविध मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. धुळ्याहून मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी थेट सोलापूर येथे जात नवलेंना जन्मदिनाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या आहे. धुळे जिल्हा परिषदेत कार्यरत असताना केलेल्या चांगल्या कामामुळेच नवले यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट सोलापूरला यावं लागलं, असं मनोगत मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी करमाळा येथील कुलदेवता असणाऱ्या कमला माताचे दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी विविध मान्यवरांनी डॉक्टर नवले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे. याप्रसंगी करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील, धुळे जिल्हा मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव, उद्योजक जयराम सोरटे, ॲडव्होकेट निलेश देसले यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सोलापूर जिल्ह्याचे आमचे सन्माननीय डॉक्टर संतोषजी नवले यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आमदार साहेब करमाळ्याचे नारायण आबा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज एक छोटाखानी वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धुळे जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेबांना त्यांच्या कारकिर्दीच्या आम्ही चारशे किंवा साडेचारशे किलोमीटरवरून या ठिकाणी येतो. त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जे त्यांचं कार्य जे कार्य त्यांनी केलेलं आहे त्या कार्याची ही आज पावती आहे की आम्ही जे त्यांनी प्रेम दिलं आहे धुळे जिल्ह्याला आणि जो कोणी त्यांना भेटला असेल त्यांनी तो आपलासा केला आहे आणि त्याची आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे आमदार साहेब उपस्थित राहिले त्याचीच ही पावती आहे की आज डॉक्टर साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मराठा क्रांती मोर्चा धुळे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना भावी पुढच्या उज्ज्वल आयुष्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यतीत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.